सभा मंडपात बसलेले आहोत. ही माझ्या त्या बाबांची समाधी आहे आणि इकडं आणि त्यांनी गुरुजींनी, रोहित गुरुजींनी तुम्हाला बरीच माहिती वेद पाठशाळेची सांगितली, पण वैयक्तिक बाबांची थोडंसं काही आपल्याला आयुष्याविषयी जाणून घ्यायचं होतं, म्हणून ते थोडंसं मी तुम्हाला सांगणार आहे. बाबांचा जन्म 1908 साली मार्गशीर्ष शुद्ध अष्टमीला झाला, कळमनुरी या गावी. आणि त्यांना ते चौघं भाऊ आणि एक बहीण होते. मोठे भाऊ राजाभाऊ कस्तुरे, जे आपल्या महाराजांच्या मोठ्या भावाचे मित्र होते, म्हणजे जे बाबा होते वासुदेव बाबा त्यांचे मित्र होते. त्याच्यानंतर दुसरे भाऊ होते बन्सीधर गुरुजी, तिसरे होते श्रीधर शास्त्री, चौथी बहीण होती आणि शेवटचं शेंडेफळ आमचे बाबा होते यज्ञेश्वर शास्त्री कस्तुरे. तर यांचा जन्म झाला तेव्हाच ज्योतिष्यकाराने सांगितलं होतं की हा मोठा, फार मोठा पुरुष होणार आहे आणि एक अद्भुत अशी दैवी शक्ती त्यांना लाभलेली आहे आणि प्रचंड बुद्धिमत्ता त्यांच्याजवळ आहे. बाबा आमचे एक पाठी होते, पण दुर्दैव असं की 4 वर्षाचे असतानाच आई वारली आणि आई वारल्यामुळं माय मरोन मावशी उरो अशी म्हण होती, त्याप्रमाणे महाराजांच्या आईनं सांभाळलं. खेरड्याला सगळं बालपण गेलं. आणि मोठे भाऊ जे होते pralhadmaharajांचे, म्हणजे ते माझे काकाच होते म्हणा, पण त्यांच्या मांडीवर आमच्या बाबांची मुंज आली खेरड्याला. 8 वर्षाचे झाले आणि शालेय शिक्षणामध्ये त्यांचं मन रमत नव्हतं महाराजांसारखंच. तर मग त्यांना कुठंतरी शास्त्र शिक्षणासाठी बाहेर पाठवायचं ठरलं, कारण एवढा बुद्धिमान विद्यार्थी असा नुसतं शालेय शिक्षण घेणं बरोबर नाही असं सगळ्याच शास्त्री लोकांनी ठरवलं होतं. आता यांनी सांगितलं की महाराजाकडे सुद्धा 5 कुंडाचं अग्निहोत्र होतं, तसंच आमच्या कळमनुरीला पण 5 कुंडाचं अग्निहोत्र होतं. आणि हे सगळं सांभाळत असताना सुद्धा बाबा मग नाशिकला शिकायला गेले. नाशिकला जाऊन त्यांनी न्यायशास्त्र, मीमांसाशास्त्र या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला. एक वर्षभर तिथं राहिले, परंतु त्यांचं तिथं मन रमेना म्हणून ते पुण्याला आले. पुण्याला एक वेद पाठशाळा होती बापट शास्त्रींची, त्या बापट शास्त्रीच्या शाळेमध्ये ते राहिले आणि तिथं त्यांनी पूर्ण वेदांताचा अभ्यास केला. शांकर भाष्य, त्यानंतर अद्वैत सिद्धांत, अद्वैत मीमांसा, सगळ्या शास्त्रांचा अभ्यास त्यांच्याकडे केला. नुसताच केला नाही तर त्या बापट शास्त्रीच्या लक्षात आलं की हा विद्यार्थी तर एक पाठी आहे, याला आज शिकवायला जावं तर दुसऱ्या दिवशी तो सगळं मुखोद्गत म्हणून दाखवतो. म्हणजे त्यांना पुन्हा ते गुरुजीला म्हणायचे आता आज नवीन शिकवा. म्हणजे आजचा पाठ त्यांनी रात्रीतूनच पाठ करून ठेवायचा, पुन्हा त्यांना ते वाचावं पण लागत नव्हतं. एवढं सगळं उपनिषद, शास्त्र, सगळे मीमांसा, अद्वैत सिद्धी हे सगळे ग्रंथ त्यांना मुखोद्गत होते. आणि गुरुजींना सारखं वाटायचं की शिष्य आपल्यापेक्षा वरचढ झाला. पण ही गोष्ट बाबांच्या लक्षात आली आणि मग त्यांनी काय केलं, जेवढे ग्रंथ वेदांतावरचे लिहिले ते सगळे गुरुजींच्या नावाने छापले. स्वतःच्या नावावर एकही ग्रंथ त्यांनी छापला नाही. हा त्यांचा त्याग होता म्हणा, मोठेपणा होता गुरुजींच्या बाबतीत दाखवलेला. तर ही गोष्ट त्यांनी काय सांगितली, आपल्या सहाध्यायी जे मित्र होते त्यांना माहीत होतं यांनी लिहिले आणि गुरुजीच्या नावानं छापले. त्यांना सांगितलं की मी जिवंत असेपर्यंत कोणाला सांगायचं नाही की हे ग्रंथ मी लिहिलेत म्हणून, ते माझ्या गुरुजींना लिहिले असंच सांगायचं म्हणे. म्हणजे एवढा त्यांचा प्रत्येक बाबतीत त्याग होता. आता हे सगळं शिक्षण त्यांनी पुण्याला घेतलं. त्याच्यानंतर ते इंदूरला गेले. इंदूरला जाऊन त्यांनी पुन्हा अजून उपनिषदांचा अभ्यास केला आणि तो अभ्यास करून ते पुन्हा परत आले खेरड्यालाच, कारण खेरड्याला सगळं आयुष्य गेलं बाबांचं आमच्या. म्हणजे pralhadmaharaj आणि आमचे बाबा राम लक्ष्मणासारखेच राहिले खेरड्याला आणि नितांत प्रेम होतं. महाराज एकही गोष्ट बाबांना विचारल्याशिवाय करत नव्हते. स्वाहाकार असो, कोणता उत्सव असो, काही असो, यज्ञेश्वरला आधी विचार पडायचे. तो सगळे वैदिक बोलावणार आणि मग ठरवणार. म्हणजे प्रत्येक गोष्ट त्यांना विचारल्याशिवाय ते करत नव्हते. असे सगळे खेरड्याचे कार्यक्रम म्हणा, महाराजांचे उत्सव म्हणा, ते सगळे बाबांच्याच मार्गदर्शनाखाली होत असत प्रत्येक कार्यक्रम. आता आपल्याला तर पुष्कळ प्रसंग महाराजांच्या चरित्रामधले माहीत आहेत. त्याच्यामध्ये बाबांचा काय सहभाग होता हे तुम्ही पाहिलेलं आहे, त्यांचं चरित्र पण त्यात बरंच आलेलं आहे. तर त्यानंतर मग हे नांदेडला आले बाबा आमचे. आल्यावर त्यांनी संस्कृत पाठशाळा सुरू केली. संस्कृत पाठशाळेचं रूपांतर संस्कृत महाविद्यालयात झालं. नंतर संस्कृत साहित्य परिषदेचं स्थापना झाली. असं म्हणून ते खूप वाढत गेलं. एवढा व्याप वाढला की मग खूप शिक्षक अध्यापक तिथं नेमावे लागले. आणि सगळ्यात भाग्याची गोष्ट म्हणजे नुसतं संतांच्या पोटीच माझा जन्म झाला नाही, तिथं सगळ्या संतांच्या सहवासात मी राहिले. आज ज्यांची नावं तुम्हाला घेऊन आश्चर्य वाटेल एवढे मोठे मोठे संत आमच्या घरी शिकायला होते. 20 महाराज आमच्याकडे शिकायला होते. जेव्हा मी 6 वर्षाची होते, 6 वर्षाची असताना चिंतामणी महाराज, शंकर महाराज कंधारकर, आपले लोणीचे नाना महाराज, हे एकनाथ महाराज, अनंत महाराज टाकळीकर, वसंत महाराज, ह्या महाराजांची यादी घ्यावी तेवढी थोडी. एवढे सगळे महाराज लोक आमच्या घरी शिकवायला राहत होते. आईचं जेव्हा लग्न झालं त्यावेळेला आमच्या घरी 20 विद्यार्थी हे महाराज लोक शिकायला होते. तर आमचे वडील काय म्हणाले बाबा आईला की बघ लग्न झालं झालं तू 20 मुलांची आई झाली, आता तुला आई व्हायचं कामच नाही, एवढे मुलं तुला मिळाले पदरात तुझ्या. तर तेवढ्या मुलांचा सांभाळ आईनं पोटच्या लेकरासारखा केला. नंतर मग 2 वर्षांनी माझ्या मोठ्या भावाचा जन्म झाला, दादाचा. तर म्हणाले आता 20 मुलावर 21वा दादा झाला, दामोदर जन्मला म्हणे, कृष्ण जन्मला. असं करून आईनं ते लेकरं असे सांभाळ, लेकरं म्हणजे काय मोठे मोठ्या घराण्यातलेच होते, नागनाथ शास्त्री कोटगीरकर वगैरे फार मोठे मोठे महाराज होते. या सगळ्यांच्या सहवासात आम्ही राहिलो. आणि नेहमी सांगायचे की तुला 3 भाऊ नाही आहेत, हे 40,000 जे आहेत ते तुझे भाऊच आहेत. आणि या महाराज लोकांशी आम्ही बहीण भावासारखं राहिलो. म्हणजे त्यांनाही आम्ही आमच्याविषयी इतकं प्रेम होतं, बहीण म्हणूनच त्यांनी आम्हाला मानलं. आणि हे सगळं चालू असताना वेदाची सेवा सुद्धा ते करत होते. अजून एक गोष्ट त्यांच्याविषयी सांगायची म्हणजे महाराजांनी जसं घरदान केलं, कपडा लत्ता दान केला, दागिने दान केले, तोच आदर्श बाबांनी सांभाळला. यांनी स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवलं आणि अंगावरच्या कपड्यानिशी इथं आले. माझा पहिला दिवाळसण होता आणि भाऊबीज होऊन दुसरे दिवशी बाबा एक धोतर उपरणं पिशवीत घातलं. आईला म्हणले मी चाललो, तुला मुलांजवळ राहायचं तर राहा, मी काही तुला बंधन करत नाही, मी कुठं चाललो हे सुद्धा तुला सांगणार नाही, मला गोदाकाठी जायचं आणि तपश्चर्या करायची. तर आई म्हणली बाबा जिथे राघव तेथे सीता, राघवच जर वनात नेला तर सीतेला राहून काय करायचं. आई सुद्धा आईनं एक पातळ घेतलं पिशवीमध्ये, जसं जिजीबाई आणि महाराजांनी केलं तेच आदर्श बाबांनी केलं. फक्त बाबांनी 58व्या वर्षी घर सोडलं आणि आईनं 48 वर्षाचं वय होतं आईचं, म्हणजे काय वय होतं सांगा, 10 वर्षाचं दोघांमध्ये अंतर होतं. आणि तशा अवस्थेत आई फक्त एका पातळावर सगळं घर मागे वळून पण पाहिलं नाही. 2 मजली घर होतं, त्याच्यात सगळे कपडे, भांडे, कुंडे, दाग दागिने, कपाट, काही मागे वळलीच नाही ती. आणि गोकुळासारखं घर भरलेलं होतं. आमचे 3 भाऊ, माझ्या 3 भाऊजया, मी शेंडेफळ होते, माझं शेवटचंच लग्न होतं. आणि त्यांनी विचार केला की आता आपली जबाबदारी संपली आणि इथं वानप्रस्थाश्रमात यायचं म्हणून माझं लवकर लग्न करून टाक. आणि मग ते निघून आले. निघून आल्यावर आम्ही इतकं शोधलं, इतकं शोधलं की कुठं गेले असतील आई बाबा. 2 महिने आम्ही नुसते रडून काढले, कारण असा दिवाळसण झाला, घर एवढं भरलेलं असताना त्यांना काय बुद्धी झाली असेल जाण्याची. पण पहिल्यापासून एक गोष्ट त्यांची आमच्या लक्षात येत होती की त्यांचं पहिल्यापासून त्यागच होता, कशात लक्षच नव्हतं, पैशाला ते कधी शिवले नाही, कोणाचा पैसा ते घेत नसत, हे तर होतं, पण विद्यादान मोफत करायचं. अजूनही इथं विद्यार्थी सगळे मोफत शिक्षण घेतात, त्यांचं राहणं, जेवणं, खाणं सगळं मोफतच आहे. ही परंपरा 50 वर्षापासून चालू आहे.
म्हणजे आज तागायत. आणि हे विद्यार्थी वरच्यावर वाढतच गेले. आणि त्याला आधी ही झोपडी होती एक गवताची, जे राहायला आले तेव्हा त्या रावसाहेब म्हणून होते, त्यांनी एक झोपडी बांधून दिली तुराट्याची. आणि त्या झोपडीमध्ये आई आणि बाबा, आमच्या आईनं दगडाची चूल मांडली. त्या दगडाच्या चुलीवर आईनं तेवढं दशमी करायची दुधाची आणि ती बाबांना खाऊ घालायची. म्हणजे एवढं सगळं ऐश्वर असताना सुद्धा सगळ्याचा त्याग करून हे दोघं जण इथं येऊन राहिले. रात्री कोल्हे ओरडायचे, झोपडीमध्ये विंचू साप फिरायचे, काही केलेला झोपडीच्या वरती छतामधून असे लोंबकळायचे साप, तरी सुद्धा बाबांनी म्हणायचं त्यांना मारायचं नाही, का तर आपण त्यांच्या घरात राहायला आलो, आपण अतिक्रमण गेले म्हणून त्यांना मारायचं नाही. 50 वर्षात एकही विंचू मारला नाही किंवा चावला पण नाही, साप चावला नाही, विंचू चावला नाही. आम्ही आमचे लहान लहान लेकरं घेऊन झोपडीत राहिलेलो होतो. आम्ही घोंगड्या टाकायच्या, रानामध्ये झोपाय, हे काहीच नव्हतं, एकही खोली नव्हती, लाईट नव्हते, पाणी नव्हतं. ज्या वेळेला चतुर्वेश्वराची स्थापना झाली महाराजांच्या हाताने, प्रल्हाद महाराजांच्या हाताने, त्यावेळेला महाराजांनी कुदळ मारून पाणी निर्माण केलं. इतकं गोड पाणी लागलं त्या विहिरीला की अमृतासारखं पाणी. आणि विहीर तुडुंब भरून जायची, म्हणजे हाताने तांब्याने पाणी घ्यावं एवढं पाणी इथे लागलं महाराजांच्या आशीर्वादाने. आणि त्यानंतर मात्र आम्ही हळूहळू त्यांचा शोध करत आलो. इथं
इकडे तोंड करून बस.
आलो त्यावेळेला काय झालं की यायला रस्ता नव्हता, शेतं तुडवत यावं लागायचे आम्हाला. आता आपल्याला गाडीनं यायला एवढा त्रास झाला आणि तेवढे शेतं पाऊल वाटेनं आम्ही यायचं, एक पाय घालायचा, एक पाय घालायचा. आता जसं गुरुजींनी सांगितलं की किशोरजी व्यास इथं आले तेव्हा अवस्था झाली होती. आणि आम्ही नेमकी आता श्रावण महिन्यात चालू आहे, श्रावण महिन्यातच आम्ही आईबाबाचा शोध करत आलो की कुठं गेले असतील, कुठं गेले असतील म्हणून सगळे आम्ही तिन्ही भाऊ दोघी बहिणी आम्ही सगळे भावंड आलो इथं, आम्हाला पत्ता लागला म्हणून. तर इतक्या त्रासामध्ये काटे कुटे दगड सगळे शेतं तुडवत आम्ही इथं येऊन झोपडीत येऊन पोहोचलो. तर आम्हाला आमच्या भावना अनावर झाल्या की एवढं घरी ऐश्वर असताना हे अशा रानामध्ये जंगलामध्ये येऊन राहिले, काय हाल आहेत बाबांचे, आपण किती सुखात राहतो, एवढे घरं दारं गाद्या गिरद्या पलंग एवढे आपल्याला सगळे, आणि बाबांचे काय हाल आहेत हे असं असं म्हणून आम्हाला खूप वाईट वाटायचं. पण ते म्हणे नाही, ही माझी तपश्चर्या आहे, मी इथं कशासाठी येऊन राहिलो, कारण इथं कोणी येऊ नये आणि माझ्या तपामध्ये कोणी मला हे करू नये, अडथळा आणू नये, यासाठी मी इतक्या लांब येऊन राहिलो की सहजासहजी इथं माणूस येणार नाही.
ते नेहमी म्हणायचे, ज्याचं पुण्य असेल ना तोच इथं येईल, नाहीतर इथं सामान्य माणूस येऊ शकणार नाही. अशा अवस्थेत बाबांनी तिथं काढले. नंतर हळूहळू सगळ्यांच्या विचाराने असं ठरलं की इथं चार वेदाची स्थापना करायची. या वेदाचा इतिहास गुरुजींनी सांगितला, मी काही सांगत बसणार नाही. कावेरी नदीमध्येच तो वेद अणुचतुर्वेदेश सापडला होता आणि त्याची स्थापना बाबांनी या ठिकाणी केली. तर त्यानंतर हळूहळू याचं स्वरूप बदलत गेलं. महाराजांना अकोल्याला महाराज आजारी होते खूप, त्यावेळेला महाराजांनी फोन करून बोलावून घेतलं की यज्ञेश्वरला बोलवा म्हणे. आणि मग बाबा आमचे इथून अकोल्याला गेले. जवळ बसवलं बाबांना आणि सांगितलं, इतके वर्ष तू सगळे तुझ्या मागे लागत होते की अनुग्रह द्या, तू काही दिला नाहीस, पण मी तुला आता आज्ञा करतो की माझ्या पुढे माझं कार्य तू चालवायचंस आणि अनुग्रह द्यायचा. तेव्हापासून आमच्या बाबांनी अनुग्रह द्यायला म्हणजे गुरुमंत्र द्यायला सुरुवात केली. पहिला गुरुमंत्र त्यांनी दत्त जयंतीच्या दिवशी दिला. परभणीला एक अच्युतराव बारबिंड म्हणून आहेत, हे त्यांचे पहिले शिष्य आहेत बाबांचे आमच्या. त्याच्या आधी एकही गुरुमंत्र त्यांनी दिला नव्हता. आम्ही खूप मागे लागलो होतो की आम्हाला तुमचाच गुरुमंत्र घ्यायचा, पण बाबा म्हणायचे नाही, महाराज असेपर्यंत मी कोणालाही अनुग्रह देणार नाही, महाराजांचा अधिकार आहे. असं म्हणून महाराजांनी आम्हाला कधीच त्यांना दिला नाही. परंतु आमची जी पुढची पिढी आता, माझ्या भावाचे मुलं, सुना, माझे मुलं, माझ्या मुली, ह्या सगळ्यांना बाबांनी अनुग्रह दिला. म्हणजे चौथी पिढी ही बाबांचे शिष्य झाली आता आमची. आणि असं हे परिवार वाढत गेला. आता एवढा व्याप वाढला की जेवढे महाराजांचे शिष्य होते तेवढे शिष्य बाबांचे तयार झाले. आणि हे लोक सगळे आम्हाला सख्या बहिणीपेक्षा जास्त प्रेम करतात. लोणीला गेलं साखराम महाराजाकडच्या तरी त्यांना वाटतं की आपली बहीणच घरी आली माहेरवासाला. तसं आज हे माझं माहेर आहे. हे माझ्या बाबांचे समाधी मंदिर आहे आणि हे आईचं समाधी मंदिर आहे. आणि हे एवढे सगळे तप त्यांनी अशा अवस्थेत काढले जिथं लाईट नव्हता, पाणी नव्हतं, काय. आम्ही इथं राहिलो ना तेव्हा चुलीवर स्वयंपाक होता. आम्ही सवळ्यात स्वयंपाक करायचा विद्यार्थ्यांचा. आईला तेवढीच विश्रांती मिळते. मला नोकरी होती, मी लेक्चरर होते कॉलेजमध्ये. फक्त उन्हाळ्याची सुट्टी आणि दिवाळीची सुट्टी आम्ही कुठेही जात नव्हतो, तर इथंच येऊन राहायचं. का तर आईबाबांची सेवा घडते तेवढीच म्हणून. 2 महिने दिवाळीची उन्हाळ्याची सुट्टी आणि 1 महिना दिवाळीची सुट्टी आमच्या कॉलेजला असायची. त्या काळामध्ये मी पूर्ण इथंच आयुष्य काढलं आश्रमामध्येच. विद्यार्थ्यांचा स्वयंपाक करायचा, त्यांना जेवू घालायचं, त्यांना नवीन नवीन पदार्थ करून घालायचे. पोरं असे उड्या मारत यायचे, आत्या आल्या, आत्या आल्या, आता आपल्याला छान खायला मिळणार आहे. इतकं मुलांना आनंद व्हायचा. तर अशा ह्या सगळ्या आश्रमाचं म्हणजे आम्ही इतकं वावरलो की सगळ्या आठवणी याच्यामध्ये आमच्या गुंतलेल्या आहेत. या आश्रमामध्ये खूप आयुष्य आम्ही यामध्ये असं घोंगडी टाकून मातीच्या ढेकळावर आम्ही झोपायचं, पण काही वाटत नव्हतं आम्हाला.
तेच खूप ऐश्वर वाटत होतं त्या काळचं. आता खूप बांधकाम झाले, सगळ्या शिष्यांनी या खोल्या बांधल्यात, सगळं झालेलं आहे. महाराजांची आणि बाबांची कृपा आहे. आणि ही भूमी जी आहे ती अत्यंत पवित्र अशी भूमी आहे. इथं वेद पारायण अखंड चालू असतात. तुम्हाला कधी आलात तर वेदमंत्र तुम्हाला ऐकायला मिळतं. नामस्मरण इथं सतत चालू असतं. उपासना ही अखंड चालतात रोज, दुपारी आणि संध्याकाळी सुद्धा. इतर लोकांना मध्ये साडी नेसून तर आमच्या हाताने पाणी पण बाबा पित नव्हते. आम्ही आश्रमात येताना कधी साडी आणली नाही. येताना 10-15 नऊवार घेऊन यायचे आणि इथं नऊवारच नेसण्याची पद्धत होती. त्यानंतर बाबांच्या मागे लागले. एक आचार्य गदो देशपांडे म्हणून होते, ते म्हणे तुम्ही नुसतं कर्मकांड करत बसता, रोज एकादशनी करायचे बाबा रामाला, तर त्याच्यापेक्षा तुम्ही लिहून काढा, तुमची एवढी विद्वत्ता आहे, तुम्ही काही लिखाण करा. तर इथं आल्यावर बाबांनी 2 ग्रंथ लिहिले भामती प्रकाशवर, 2 खंड त्याचे प्रकाशित झाले. ते सगळे मी स्वतः लिहून काढले, माझ्या हाताने ते लिहिलेले आहेत. त्यांनी सांगायचं आणि मी लिहायचं, असं ते कार्य झालेलं आहे. अजूनही ते 2 खंड आहेत. पुणे विद्यापीठात तत्वज्ञान विभागामध्ये ते छापले आहेत, त्याच्या प्रती छापल्यात का? त्याच्या प्रती संपल्या होत्या, ते पुन्हा आता त्याच्या प्रती निघाल्या. त्याचे खूप लोक मागणी करू लागले की असे आणि ते ग्रंथ सोपे इतके केलेत बाबांनी, चतुसूत्रीवर काढले ते 4 सूत्र वेदांताचे, आणि त्याचं मराठीमध्ये सगळं विवेचन केले की आपल्यासारख्या सगळ्या लोकांना ते कळावं की काय आहे नेमकं वेदांत. तर तो सुलभ करण्याचं काम त्यामध्ये केलेलं आहे आणि ते काम मी पुणे विद्यापीठात जाऊन स्वतः केलेलं आहे. बाबांना कधी कॉलेजला गेलेलं आवडत नव्हतं, म्हणून मला 10वी पास झाली की माझं लग्न करून टाकलं. मी 8 वर्ष कॉलेजला जाऊन जिद्दीनं शिकले. त्यांच्यासारखीच मी मागे लागले त्या शिक्षणाच्या. आणि मग MA B.Ed झाल्यावर मी लेक्चरर झाले. तर अक्षरशः डोळ्यातून घळघळा अश्रू वाहत होते. जेव्हा मी MAचा माझा रिझल्ट लागला, मी पेढे घेऊन आले होते इथं, तर बाबा रडत होते, मी हिला शिकू दिलं नाही पण ही शिकली आणि आज एवढी मोठी झाली प्राध्यापक. त्याचं त्यांना खूप कौतुक वाटत होतं. अजून एक गोष्ट मला सांगायची, त्यांचा सहवास मला फार चांगला लाभला. ही एक माझ्या भाग्याची खूप गोष्ट आहे. मी शेंडेफळ होते म्हणून कुठेही जायचं की त्यांच्याबरोबरच जायचं. कधी मी त्यांना सोडून राहिले नाही, लग्न होईपर्यंत सोडलं नाही. प्रत्येक त्यांच्या व्याख्यानाला, कार्यक्रमाला कुठेही जायचं ते बाबांच्या बरोबरच जायचं, आईबरोबर जायचे. ते गिरणीचं खात नव्हते, हाताने दळायचं आईनं, ते दळलेलंच पीठ खायचं, गिरणीचे तांदूळ खात नव्हते. आई घरी सडत होती साडी.
आणि <laughs> ते सगळं आता खूप सांगण्यासारखं बाबांचं खूप आहे, पण मला थोडं वेळेचं बंधन आहे म्हणून मी सांगू शकत नाही. पण असं आईनं सतत व्रतस्थ राहून त्यांच्याबरोबर साथ दिलेली आहे. आई बाबांच्या बरोबरीनंच आईचं सुद्धा कार्य खूप मोठं आहे. बाबा मोठे झाले ते आईमुळेच झाले, हे सुद्धा आम्ही अगदी आवर्जून सगळ्यांना सांगत असतो की त्यांच्या मोठेपणाच्या मागे आईची फार तपश्चर्या आहे. ह्या सगळा आश्रम आई सांभाळत होती, सगळ्या मुलांकडे आई लक्ष देत होती. कोण मुलगा आजारी आहे का, कोणाला औषध द्यायचं का. रात्री आई फिरायची की मुलं झोपलेले असताना की का कोणी कंटय का, कोणी आजारी आहे का, प्रत्येक मुलाची चौकशी करायची. मुलं जेवल्याशिवाय आई जेवायची नाही. खूप सांगण्यासारखं आहे. कधी कधी स्वयंपाकीन नाही आली तर आई स्वतः स्वयंपाक करूनही खाऊ घालायची. असं सगळ्या कष्टामधून हे आश्रमाचं एवढं मोठा वटवृक्ष निर्माण झालेलं आहे. हेच मला सांगायचं. मला सांगण्यासारखं खूप आहे, त्याच्यावर एक पुस्तक होईल एवढं सुद्धा मी लिहू शकते, पण आता वेळेचं बंधन खूप आहे, आपल्याला जायचं आहे प्रवासाला, म्हणून मी इथंच थांबते. त्यांना झालेल्या पदव्या फक्त सांगते. महामहोपाध्याय ही पदवी त्यांना पुरीच्या शंकराचार्याने दिली. त्याच्यानंतर करवीर पीठाच्या शंकराचार्याने विद्यानिधी ही त्यांना पदवी दिली. किशोरजी व्यासांनी सुद्धा महर्षी वेद प्रतिष्ठानतर्फे सुद्धा त्यांना ती एक पदवी त्यांना दिलेली आहे. आणि अशा असंख्य पदव्या बाबांना मिळालेल्या आहेत की ज्याची आपण गणना करू शकत नाही. अजून एकच गोष्ट मला सांगायची, सरकारी सत्कार बाबांनी कधीच घेतले नाही. गव्हर्नमेंटने त्यांना बोलावलं होतं सत्कारासाठी, तर ते मी म्हणले मी सरकारी सत्कार घेणार नाही. त्यांचं तत्व होतं की तो पैसा कसा मिळवलेला असतो ते मला माहीत नाही राजकारणातला, म्हणून ते कधी घेत नव्हते आणि कोणाला मागत नव्हते. दिले स्वखुशीने तर ते वेदाच्या नावाने पावती, तुम्ही 1 रुपये का देईना त्याची पावती लगेच फाडायची. एवढं त्यांचं त्या वेदावर पूर्ण आयुष्याची कमाई जी असते ती सगळी त्यांनी वेदाला लावली. त्यांनी सांगितलं की तुम्ही लेकी बाळींनी मला चोळी बांगडीची सुद्धा आशा ठेवायची नाही. कधी 5 पैसे सुद्धा लेकी बाळीला पोरांना दिले नाहीत, पण सगळं वेदाला लावलं. गावोगाव कार्यक्रम व्हायचे, खूप पैसा जमा, तिथल्या तिथंच पावती फाडायची. आता परभणीचा कार्यक्रम झाला, राम मंदिर स्थापना झाली बाबांच्या हाताने, 50,000 रुपये जमले, तिथंच 50,000ची पावती लिहून मग इथं यायचं आणि तिथं मिळालेलं तिथंच दान करायचं, काही इथं आणायचं नाही. आपण वानप्रस्थाश्रमात आलो, आईला येताना सांगितलं अंगावरचं सगळे दागिने काढून ठेवायचे, एक मंगळसूत्र काळं गळ्यात घालून आई आलेली होती, सगळं घरी काढून ठेवलं, कोणालाही नेऊ दे काही करू दे. अशा सगळ्या त्यागावर जगलेली ही माणसं आहेत आणि असं आपल्याला आता पाहायलाच मिळत नाही. वशिष्ठ अरुंधतीची जोडी कशी असते किंवा अत्री ऋषी आणि अनुसयेची जोडी कशी असते हे आम्हाला आईबाबांकडे पाहिल्यावरच कळलं.
म्हणजे लोक हे तुम्ही पोथी पुराणात ऐकता, पण हे सगळं जीवन आम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिलेलं आहे, अनुभवलं आणि त्यांच्या सहवासात राहून आम्ही शिकलो ते सगळं. आणि ते संस्कार आमचे अजून आम्ही कायम ठेवले. त्यांचा आशीर्वाद आम्हाला लाख मोलाचा आहे. त्यांचं आम्हाला बाकीचं काहीही नको होतं खरं तर, कारण त्यांनीच एवढा जीवनाचा त्याग करून इथं आलेले होते. आणि तेच आशीर्वाद या सगळ्या विद्यार्थ्यांवर, अध्यापकांवर. हे तर आमचे विद्यार्थीच आता अध्यापक झालेत, हे आधी विद्यार्थी होते तेच इथं अध्यापक झालेत. गुरुजी तर पहिले 7 वर्षापासून, वयाच्या 7व्या वर्षीपासून इथं आहेत लक्ष्मीकांत गुरुजी, आणि अखंड त्यांनी इथं सेवा केलेली आहे. म्हणजे असे विद्यार्थीसुद्धा बाबांनी सुसंस्कारित तयार केलेले, नुसतीच विद्या दिली नाही तर त्यांच्यावर संस्कार घडवलेत. आज विद्यार्थी कुठं खात नाहीत, पित नाहीत, सगळं ओळख सगळं सांभाळतात आणि लोक ओळखतात हे आश्रमाचा विद्यार्थी आहे. हे आदर्श त्यांनी पुढे ठेवलेला या सगळ्यांनी चालवला आहे. आणि चारी वेदाचे अध्यापक इथं आता आहेत. एक आमचे देशी गुरुजी म्हणजे जो माझ्या भावाचा मुलगा आहे अथर्ववेदी, तो नातू म्हणजे आमच्या बाबांचा नातू, तो सध्या इथं नाही आहे, म्हैसूरला गेलेला आहे कार्यक्रमासाठी, नाहीतर तो सगळं हे परंपरा त्यांनी चालवलेली आहे. हे नवीन गुरुजी इथं आलेले आहेत यजुर्वेदाची, आता यांची नव्यानंच ओळख झाली, कारण मी आधी यजुर्वेद इथं नव्हता, 3च वेद होते, ऋग्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. आता यजुर्वेदसुद्धा इथं सुरू झालेला आहे. चारी वेदाचं अध्यापन इथं व्यवस्थित चालतं आणि संस्था ही कुणालाही न मागता चालते. लोक स्वखुशीनं इथं सगळं देतात. या सगळ्या खोल्या शिष्यांनीच बांधून दिलेल्या आहेत. बाबांनी कधी बांधकाम केलं नाही, कधी पैसा जमा केला नाही, कधी कशाचा संग्रह केला नाही, फक्त माणसांचा संग्रह. आज नाव लौकिक त्यांनी खूप कमावलं. आज नाव त्यांचं पूर्ण भारतभर, जागतिक पंडित परिषदेपर्यंत बाबा जाऊन आलेले आहेत. काश्मीरला जी झाली होती श्रीनगरला, त्यावेळेला सुद्धा आम्ही बरोबर गेलो होतो. एवढं मान त्यांना, आज काशीचे पंडित त्यांना मानत होते. प्रत्येक वेळेला काही शंका आली तर ते काशीचे पंडित बाबांना विचारत होते ती शंका, आणि त्याची उत्तरं बाबा देत होते. पण तर चतुर्वेदेश्वराला नमस्कार करून बाबा आई बाबांना वंदन.